हे आज आम्ही अंचळ शिवारात व्हिजिट दिलेली आहे. आमचे शंकरराव जुनगरे हे आमच्याकडनं रेग्युलर औषधी घेत असतात आणि यांची मेहनत पण खूप छान आहे. याच्यात म्हणजे जवळपास फुटव्याची संख्या पण पाहू शकता तुम्ही, साऱ्या गोष्टी ज्या आहेत. त्यानंतर बेड पण व्यवस्थित साऱ्या, त्यानंतर पानाची साईज जर आपण विचार केला तर पानाची साईज पण खूप छान आहे. एवढं मोठं पाऊस आहे, सडीचं वातावरण आहे, खूप सर्व शेतात लागा लागली, परंतु यांची सर्व निरोगी हळद आहे, चांगली आहे. यांनी साऱ्या ज्या गोष्टी आहेत टाईम टू टाईम जे काही सांगितलं आम्ही ते दिलं. त्यानंतर बायो ऑर्गॅनिझम्स दिले, बाकी वॉटर सोल्युबल खतं आणि साऱ्या गोष्टी आपण इथून टप्प्याटप्प्यानं जवळपास 4 ते 5 डोस आपण या हळदीला दिलेले आहेत ड्रिपनं, आणि सॉईल ॲप्लिकेशनमधून 2 ते 3 डोस आपण दिलेले आहेत. तरी आपण शंकररावकडनं जाणून घेऊया त्यांना कसं वाटतंय.
मनोज भाऊच्या नियोजन खाली सोय घेतली हळदीची, त्याच्या जसे जसे टेप बाय टेप दिले त्याच्याच हिशोबात खत पाणी सर्व दिलेले.
धन्यवाद. त्यांचं नाव आणि नंबर मी शेअर करेलच तुमच्यासोबत. धन्यवाद. मनोज जाधव, Manoj Fertilizer.
धन्यवाद.